Good morning friends, आणि आजचा दिवस आहे Vlog 80. आज मी खूप दिवसांनी व्लॉग करते आहे, कारण माझं स्केड्यूल सध्या खूप बिझी आहे. लग्न घर पण आहे, प्लस जॉब पण आहे आणि रिनोव्हेशनचं काम चालू आहे मी जिथे जॉब करते सलूनचं, त्यामुळे मला वेळ मिळत नाही. आता मागचं बॅकग्राऊंड बघून तुम्हाला वाटत असेल मी कुठे आहे, तर मी माझ्या आत्याच्या घरी आहे. सो ये देखो, एक बच्ची यहाँ पे, एक बच्ची बाहर है, वो अभी आएगी. तो इथे माझं एक काम आहे, ते काय काम आहे ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये समजेल. व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि माझे दिवस बिझी चालले, त्यामुळे मी व्लॉग करत नाही आहे आता सध्या तरी, पण लग्नाचे ग्लिम्प्स तुम्हाला बघायला भेटतील आणि आता मी काय काम करणार आहे ते पण तुम्हाला बघायला भेटेल. तर स्टे ट्यून विथ मी आणि व्लॉग कंटिन्यू बघत राहा. सगळ्यात महत्त्वाचं, माझ्या लुकला अंडर एस्टिमेट करू नका, कारण मला तिथे सलूनमध्ये बसावं लागतं, कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. तर केस सगळे खराब झालेले आहेत, तर मी केस वॉश केलेले नाही आहेत 2-3 दिवस. आता जेव्हा मी सुट्टी घेईन तेव्हाच वॉश करेल. सो म्हणून मी ही अशी बांधलेली आहेत. अवतार माझा सगळा काळा कुट्ट झालेला आहे, पिंपल झालेला आहे, कारण माझा पिरियड्सचा आज सेकंड डे आहे, सेकंड ऑर थर्ड डे आहे. सो म्हणून मला पिंपल्स आहेत, स्किन डल झालेले आहे, सगळं एकदमच आलेलं आहे. तर जजमेंट करू नका. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं, आपण श्रुतीच्या केसांचं करतो केराटीन. केराटीन तिचे डल, आता तिने हेअर वॉश केला ॲक्च्युली, पण तिच्या हेअरवरती ऑलरेडी 2 टाइम्स कलर झाले होते, ते ड्राय झाले होते, फ्रीझी झाले होते. तर आता त्याला आपण मॅनेज करणार आहे. आणि तिचा प्लसला अजिबात स्ट्रेट लुक नको आहे, तिला बाउन्सी लुक हवा आहे. पण आता फ्रीझीनेस निघणार तर बाउन्सी लुक तिचा बसेल. त्यामुळे आम्ही लग्नाच्या 1 महिन्या अगोदर, प्रॉपर 1 महिना नाही, एक 25-30 दिवस अगोदर करतोय, जेणेकरून तिचा बाउन्स परत येईल. तर तिच्या केराटिनसाठी आपण प्रोडक्ट यूज करतो लक्सलिस. लक्सलिस हा एकदम ट्रस्टवर्दी ब्रँड आहे आणि मला असं वाटतं तो ड्रायनेस देत नाही आफ्टर केराटिन इफेक्ट. तर त्याचा रिझल्ट खूप भारी आहे, त्यामुळे मी लक्सलिसच यूज करते. ह्याच्यामध्ये छोटा पॅकेट पण मिळतो जो आहे 2500ला. सो तुम्ही जर होम सर्व्हिस घेत असाल तर ते हा यूज करा. तर आता हा मी बाउलमध्ये टाकते आणि आपण प्रोसेसिंगला स्टार्ट करूया. सो आपल्याला ओल्या केसांवरती लावायचं आहे म्हणून मी जास्त घेत नाही आहे, थोडंसंच लावायचं आहे आणि आपल्याला केस तिचे टायअप करून ठेवायचं आहे. आता तिचे केस आहेत केमिकल ट्रीटेड, सो आपण फक्त 30 to 45 minutes ठेवणार आहोत. ते मी आता तिच्या केसांना अप्लाय करते.
हे आपण आता हेअर वॉश करणार. आपण आता हेअर वॉश करणार का? नाही, आता आपण हेअर वॉश नाही करणार. आपण याच्यावरतीच 35-45 मिनिट्सनी ब्लो ड्राय करणार स्ट्रेट आयनिंग, कारण तिचं पोरस हेअर आहे. सो पोरस हेअर आहे तर पूर्ण डॅमेज आहे, ड्रायनेस होतो आहे. तर ते क्युटिकल जे ओपन आहे ते आपण लॉक करणार. क्युटिकल लॉक झाले की आयनिंगने आपण ते पुन्हा लॉक करणार आणि मग तुझे फ्रीजनेस पूर्ण गायब. आता आपलं क्रीम ॲप्लिकेशन झालं आहे पूर्ण. आता हे आपण 30 to 40 minutes ठेवूया, त्याच्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूया. जर तुमचे ड्राय केस असतील, भरपूर फ्रिझीनेस असेल तर क्रीम तुम्हाला जास्त यूज होणार आणि जर तुमचे कमी फ्रिझीनेस असेल, हेअरफॉल वगैरे होत असेल तर क्रीम ओल्या केसांवरती लावायची, जेणेकरून क्रीम जास्त यूज होत नाही आणि पाहिजे तेवढीच लागते. सो आता हिला जास्त लागेल कारण हिचे दोन वेळा झाले होते ऑलरेडी आणि श्रुतीने कधी मेंटेन केलं नव्हतं, त्यामुळे तो ड्रायनेस वाढलेला आहे. तर आपण हे आता लॉक करूया केस आणि 35 मिनिट्सनी पुढची प्रोसेस करूया. आता आयनिंग करताना ना आपण टेम्परेचर 210 और 190वरती ठेवू शकतो. आता हिचे जास्तच ड्राय आहेत आणि प्रोडक्ट आपल्याला मेल्ट करायचे आहे, तर आपण 210वर ठेवूया, जास्त हीट नाही देऊ शकत. सो 210वरती ही आयनिंग मशीन ठेवली आहे, पार्टिशन काढलेलं आहे. सगळ्यात पहिलं तुम्हाला असं टायअप करायचं हातामध्ये, तुम्हाला रूटपासून चांगलं आयनिंग फिरवून घ्यायचं. आता तुम्ही इथे जवळून घे, इथे तुम्हाला शायनिंग दिसत असेल, ही शायनिंग अशा प्रकारे ही आयनिंग करायची. बस.
किती वाजता होणार आहे?
थांबा.
सो अभी देखो, आफ्टर वॉश तिला बाउन्सी लुक हवा होता, पोकी स्ट्रेट नको होते. तर तुम्ही शाईन बघू शकतात, एकदम हेल्दी हेअर झालेत तिचे आता. So tell me the feedback, आम फीडबॅक सांगा कसा. इसका ओवर एक्टिंग को पैसा नहीं दिया है मैंने, <laughs> पण छान.
Great Guys, it's great. 10 on 10 recommendations.
पाठी फिर. हे बघ. आपण पूर्ण तिचे पूर्ण ब्राऊन होते, कलर फेड झालाय, फ्रिझीनेस निघून गेला आणि तुला हलकं वाटतंय का? हा असतो केराटिनचा result. It's a protein treatment basically. So जर तुमचे पण केस ड्राय असतील तर प्रोटीन ट्रीटमेंट करा, खूप छान. बघ इथे पलट पलट. अभी ये माणसात दिसते, नाही तर पहिला कशी दिसत होती. <laughs> So, आजचा ब्लॉग मी हा इथेच एंड करते आणि मी घरी आल्यानंतर फ्रेश झाले होते. खूप धुळीने मी खराब झाले होते आणि चेहऱ्यावरून दिसत असं मी खूप थकले आहे. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, माझा केराटिनचा ब्लॉग कसा वाटला आणि केराटिनबद्दल अजून काही क्वेरीज असतील ते आपण नक्की सॉल्व्ह करूया आणि ते का करायचं आहे आणि हा म्हणजे ही फील्ड ॲज अ प्रोफेशन म्हणून किंवा बरंच काही काही होऊ शकतं. सो ते करू शकतो का, ह्याच्यावरती पण आपण प्रश्नमंजुषा किंवा एक ब्लॉग बनवूया आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. Till then bye bye, good night आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये काहीतरी वेगळं घेऊन. आणि आता मी खरंच खूप थकले, मला एक छान झोपेची गरज आहे. सो मी आता जेवेन की नाही माहिती नाही, पण लगेच झोपणार तर नक्की आहे. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.